<स्थाथ> चार। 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 आज या ठिकाणी बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला तो पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना आणि मला ज्या काही प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकांकडून झालेलाच नाही आमच्या आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास काम करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला ह्याच्या अन्याय झाला हे जे पाय वळल्यानंतर हे जे जिरल त्याचे पाय ओढल्यानंतर हे जे जिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन आत्मचिंतन त्या ठिकाणी करू ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या त्या निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आजही या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादव या आकडा या ठिकाणी गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या दरम्यान काही काही एक, का एक लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौबा त्या सभेमध्ये की बाबांनो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू ना कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे का आहे कोण कसं वागलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं मानस गेलो आणि त्यांचा मावळा मानल्यानंतर मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही इथं विघ्न सो की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलसे असते त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचंय किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात त्या त्यावेळेस राजे राऊतांची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदाराने किंवा बार्शीतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून आम एक आमदार म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं किंवा सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना पण जनला आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल मी करेल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करेल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही सीचे काही विषय असतील की आतापर्यंत किती करतो तो केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊतांबरोबर काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढे टाकतील किंवा राजेंद्र राऊत कुठेतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहेत ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या जा पोटामध्ये दुखलेलं आहे मी एवढंच या निमित्तानं चॅलेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून स्वभाव आहे मी जळणारा नो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे राजभाऊ राऊत मोठाच होतो राजेभाऊ राऊताचे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाही इला शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊत घरातला मला काय गपची बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊतांची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या जा पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे अरे मूर्खानो तुम्ही नंदनवनात राहत आहे शेवटी राजेंद्र एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ताय शेतकऱ्याचा पोरग आहे त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्र उद्या स्वतःच्या मालकीच्या हेलिकॉप्टर मधून बारशित ज्यावेळेस उतरल त्यावेळेस जास्त जा पोटात नको एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय राजेभाऊ राऊत राहणार नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो जसं का की पाहिलं गेल्या पंचवर्षी प्रमाणे यावर्षी ही शहरातून लीड पाहिला तर कमीच आहे शहरात मायनस राहायचं कारण काय आहे कायम कसं आहे की शेवटी मी कधी कधी राजकारण केलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीचं राजकारण केलं जातं ती दुर्दवाचं आहे आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहित आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीने शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे प्रसंग आले त्या त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी जाऊ आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान म्हणतो परंतु मी काय करतो हे शहा शहर शांत होण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सा सौदागर कंपनीने माझ्या विरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तरी मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी एक बारशीत शांतता प्रिय माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामा नये वैराच्या बाबतीमध्ये कुठला ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला बोध घ्यायचा घ्यावा न घ्यायचं आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव अशी आहेत की मी पायापडू पडू मिटवलं आता उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मराठा व्हायचा किंवा हाफ मराठा व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मय झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मिटवा मिटू कर काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असले भानगडीत पडू मी जर प्रंजळ मतानं माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा वा। कोणाची लेकरं दानाला जाऊनी जेलमध्ये जाऊनी भांडणतं होऊ नये आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असेल ही काय असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला आता निंबळचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहित असेल दिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी मी मीकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुन्हा ठरतो आता असल्या भांगणीत मी कधी पडणार नाही ना ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच लागवती मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण हळवा आहे की कुणाची भांडणं होणे काय करू नये कोणी डोकं होणे आता ही राजकारणामध्ये जर एकामेक दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसली मध्ये जर त्यांना जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण भेटवा मेटवीचा मेट प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतं चालवले गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम मैदानावर झालेला असं तुम्हाला वाटतं का मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कोणाचा बुडवलेला नाही बारशामध्ये कुणाच्या <coughs> बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना राहतात सुद्धा फोट नाव आहे मी आम्ही कधी भांडणं कुठाने असल्या भानगडीत नसतो उलट कोण मारे करायला होते ही सगळ्या बारशीकरांना माहित आहे गुंडगिरी कोणाची होती दोन नंबर धंदे कोणाचे कोणाच्या आश्रयाखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आरएनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार सेरस घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समित कोणी लुटली सगळं जग झग राहिलं आणि एक एवढं जे जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तर आम्हाला सांगा येणं एका शेकांना घेऊन टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडील तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणाने करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुण ठरतो या निकालावर सिद्ध होतो काय माझ असेल आपण एकच नम्रतेची विनंती असणार आहे की बाबा नू ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढं जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू नये आता उदाहरणार्थ उदाहरण देतो मी की पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशीद नावाचा अख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा त्याच्या एवढा हुशार सरपंच आख्या तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथल्या काय जणांनी त्याचे पाय ओढले आणि चारशे मताने मायनस पिंपरी होऊ शकतं का असं असं जर आता काम करणाऱ्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ढाय कोण तर कोपऱ्यात बसतं जी कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही व त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठरावा लागला नाही दुर्दैवची बाब आहे राज्यात तुमचं सरकार आले जवळजवळ चार हजार जी काम तुम्ही भारतीय आणलेली आहे मग ती कशी पूर्ण करून येण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही तर ती तिचा पुढाकार त्यांनी घ्यायचा जिथं जिथं अडचणी त्याला मला येऊन भेटायचं मला येऊन भेटायचं सांगायचं इथं राजभवन होत अडचणी त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेस प्रश्न आहेत ना ते आताच काय विषय आता आता, आता मी एवढे काम केली माझ्या बाबतीमध्ये अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त ते आठ हजार कुठे आणतात म्हणून त्यांना मग दिले तर मी काय करू का भाऊ येणार ज्या निवडणुका आहेत मार्केट कमिटी असेल किंवा नगरपालिका असेल त्यावर या विजयाचा काही परिणाम होईल का माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी ही अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्या पुढे विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभेच मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलो की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागली होती तुम्हाला सुद्धा आशीर्य वाटत असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मलाच म्हणलं की माझी पण एक कोकणी यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात दे येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत की माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेत कारण माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काही कोणाची मान ठेवावं लागतात असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच काही गोष्टी अशा करतात ज्यांचा विकासाला तुम्ही एवढा विकास केला आहे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आणलाय आता थोडंच मी मुंबईचं कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोरं कोणतर लाख लाख पाच पाच दहा दहा लाखाचं काम कोणीतर कार्य करता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळणं म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग ते वेळी कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारा मारा लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाळी मग दुनियाच्या मारा मार्यात तिथं दिली कामं मरणाची या सतार कार्यकर्त्यांनी कामं केली की दुसऱ्यांनी म्हणले मग मला ह्याच्यात निस्सा दे मला त्याच्यात इच्छा दे ह्याच्यातनं इस्सा दे असं जर तिथं चालू लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडणं व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग की ह्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना शेवटी आता ज्यांनी त्यांनी समजून घेण्याच्या घट्ट आता समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कोणी इथं ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे महायुतीचा पाठिंबा कायम राहील का आणि तुमचा अजेंडा नाही महायुतीचं तर काही सगळ्यांनाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे त्यामुळे पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस माझा पराभव जर आला तर उद्या सकाळी सव्वा नऊ साडे नऊ ला माझं काम चालूच राहणार आहे काय आपण कायमस्वरूपी देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदेसाहेब असेल यांचे निकटवर्ती मानलेले आहेत परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर ते घेणार का आणि कशाप्रकारे पार पडणार नाही मी फडणवीस साहेबांबरोबर आणि शिंदे बरोबर यांच्या बाबतीत चर्चा आता माझा पुढं मूळ कसा राहतंय याच्यावरती सगळं अवलंबून